जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण boys attitude status video editing केले, व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इन्स्टा देखील फॉलो केले फॉलो घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा होता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलो आहे. जस्ट आपल्या प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बिटमार्क आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत, ती तुम्ही जस्ट alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्याच्यानंतर मित्रांनो, जस्ट बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला काहीसा अशा प्रकारे दिसून जाईल. मी हे तुम्हाला एक डायलॉग PNG add करून दिलेलं आहे आणि ते एक दोन ओव्हरली इफेक्ट ॲड करून दिलेले आहेत. त्याचे मित्रांनो दोन्हीचे साऊंड म्यूट आहेत का चेक करा एकदा. आणि जस्ट प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. कोणताही इमेज घ्या, तुमचा असेल ते तुम्ही सुद्धा यूज करू शकता तुमचा इमेज. नेक्स्ट मित्रांनो, याला थ्री डॉटवरती फिल कंपोजिशन एरिया करा, पूर्ण स्क्रीनवर करून घ्या. आणि जस्ट इथनं मित्रांनो नीट व्हिडिओ पहा. 3.16पर्यंत येऊन एकदा स्प्लिट मारा. 6.23 म्हणजे बीट वाईज हा स्प्लिट मारा, म्हणजे जेवढ्या बीट असतील तेवढा फोटो स्प्लिट करा. जेवढ्या इथे लाल कलरच्या बीट दिसेल तेवढ्यांदा स्प्लिट करा. आणि जस्ट ही दोन्ही पहिला ओव्हरली इफेक्ट वर घ्या, हे दोन्ही पण, आणि हा PNG देखील वर घ्या. जस्ट मित्रांनो प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करा. लास्टपर्यंत घ्या. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करून ब्लॅक खाली आणि व्हाईट वरती असा ॲडजस्ट करून घ्या. जस्ट व्हाईटवरती क्लिक करा, पूर्ण ट्रान्सपरंट करा. आणि जस्ट हा PNGच्या खाली म्हणजे हा इफेक्ट हा शॅडो घ्या, म्हणजे आपला काहीसा अशा प्रकारे दिसतो. PNG थोडा झूम देखील करू शकता, तुमच्या हिशोबाने ठेवा. जस्ट बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला मित्रांनो पहिला इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टला आल्यानंतर मित्रांनो इथनं लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. पहिले इमेजला आणि असं ह्या इथं दिसत नाही, ह्या बारक्या बीटच्या एक इथे एक इमेज आहे, बारक्या बीटच्या एक मागं ह्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. म्हणजे पहिला आणि मध्ये तीन इमेज सोडून चौथ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बिटमार्क प्रोजेक्टला या आणि हा इफेक्ट तिसऱ्या इमेजला मित्रांनो हा इफेक्ट द्या. तिसऱ्या इमेजला दिल्यानंतर शेक इफेक्ट प्रिसेटमधला 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बॅक या बिटमार्क प्रोजेक्टला आणि जस्ट मित्रांनो आता दुसऱ्या इमेजला आणि चौथ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. सिम्पली बॅक यायचा आहे शेक इफेक्ट प्रिसेटमधला जस्ट मित्रांनो लास्टून 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बॅक आहे बिटमार्क प्रोजेक्टला. बिटमार्क प्रोजेक्टला आल्या तर मित्रांनो तुम्हाला स्मॉल बीट दिसतील, 4 इमेज आहेत तिथं. या चारही देखील इमेजला हाच इफेक्ट पेस्ट करा. चारही पण मित्रांनो इमेजला हाच इफेक्ट पेस्ट करा. हे तर मित्रांनो पेस्ट केलेला आहे. बॅक यायचा आहे शेक इफेक्ट प्रिसेटमधला लास्टचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बॅक या बिटमार्क प्रोजेक्टला. सगळ्यात मित्रांनो आता जो लास्टचा एक इमेज राहिलेला आहे त्या लास्टच्या इमेजला फक्त हा इफेक्ट पेस्ट करा. म्हणजे आपले मित्रांनो सर्वच्या सर्व इमेजला इफेक्ट पेस्ट करून झालेले आहेत. जस्ट तुम्ही हे जेव्हा व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे, जस्ट तुम्ही जेव्हा तुमचे इन्स्टा यूट्यूबचे देखील सिम्बॉल घालू शकता. सर्च ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ 1080 पिक्सेल नॉईज 720मध्ये देखील एक्सपोर्ट करू शकता. जस्ट एक्सपोर्टच्या बटनवर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करणार.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा. त्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.